नमस्कार मित्रांनो, माय क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मी तुमचा मित्र अननोन क्रिएटर. तुम्ही बघू शकता की आपण आलो आहे आज कोर्टामध्ये आणि कुठलं कोर्ट हे आहे मोताळ्याचं सत्र न्यायालय, अ, दिवाणी व फौजदारी फौजदारी दिवाणी व फौजदारी न्यायालय, मोताळा, जिल्हा बुलढाणा. तुम्ही बघू शकता की पार्किंगसाठी तिकडे सुविधा केलेली आहे. त्याचबरोबर इकडे गार्डन आणि भारी व्यवस्थापन आहे. इकडे सरकारी इमारत आहे, भारी आहे. आजूबाजूला मोठं असं ग्राउंडसुद्धा आहे आणि मोठी अशी इमारत ज्यामध्ये वेगवेगळे रूम्स वकिलांसाठी, त्याचबरोबर वेगवेगळे डिपार्टमेंट, वेगवेगळ्या अ, गोष्टी ह्या सगळ्या. तसं पाहिलं तर म्हणतात की कोर्टाची पायरी पायरी चढू नये, परंतु आपल्याला फौजदारी गोष्टीसाठी त्या गोष्टी आहेत. दिवाणी जर गोष्टी असतील, कुठले वेगवेगळे डॉक्युमेंट बनवणे किंवा काही गोष्टी, त्यासाठी आपण आलो आहोत. असं काहीसं इकडे वातावरण आहे. भारी वास्तू आहे. आत्ताच याचं उद्घाटन झालं आहे वर्षभरामध्ये. अ, लोकांना बसण्यासाठी विविध बेंच, समोरच तिकडे गार्ड रूम आहे. इकडून आपण चक्कर मारण्याचा प्रयत्न करू. इकडे आंब्या वगैरेचे रोपे लावलेलीत, त्याचबरोबर चिकू वगैरे. ही संपूर्ण तिकडची मागची साईड आणि इमारत. इमारतमध्ये वेगवेगळ्या रूम्स आहेत वेगवेगळ्या गोष्टींसाठी. असं हे कोर्ट. पी एस आय साहेब आहेत. समोर आपण बघू शकतात की पी एस आय ज्या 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 लोकांचे कामं आहेत ते सगळे लोक आज हजर आहेत. तसं शांतता आहे आज कोर्टामध्ये. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओज तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येतील. पुन्हा एकदा धन्यवाद मित्रांनो. घेऊन येऊया नवीन काहीतरी.